नमस्कार. गृहकर्ज घेणाऱ्या ग्राहकांसाठी सध्या प्रोसेसिंग फीस म्हणजेच प्रक्रिया शुल्काच्या बाबतीत अनेक बँका आणि फायनान्स कंपन्या मोठ्या जाहिराती करताना दिसत आहेत. गृहकर्जाची प्रोसेसिंग फी ही सरासरी अर्धा टक्क्यापासून सुरू होते. अफोर्डेबल होम लोन देणाऱ्या बँका आणि फायनान्स कंपन्यांची प्रोसेसिंग फी साधारण एक ते दोन टक्क्यांच्या आसपास असते. गृहकर्जाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी काही बँकांनी सध्या प्रोसेसिंग फी झिरो केली आहे, तर कोणी zero point three five percent आकारणं सुरू केलं आहे. काही बँकांनी फ्लॅट पाच हजार नऊशे इतकी प्रोसेसिंग फीस घेणं सुरू केलं आहे. तुम्ही जर तुमचं होम लोन बॅलन्स ट्रान्सफर करणार असाल तर मोठमोठ्या बँका बॅलन्स ट्रान्सफर लोनसाठी प्रोसेसिंग फीस आकारत देखील नाही. काही बँकांनी लॉग इन फीचा एक नवा ट्रेंड सुरू केला आहे. मात्र प्रोसेसिंग फी ही नॉन रिफंडेबल म्हणजे विना परतावा असते. ग्राहकाला आपली गृहकर्जाची फाईल बँकेमध्ये सबमिट करतानाच बँकेची प्रोसेसिंग फी ही अगोदर भरावी लागते. जर काही कारणामुळे संबंधित ग्राहकाचं गृहकर्ज हे बँकेनं नाकारलं तर ती प्रोसेसिंग फी परत मिळत नाही. याच मुद्द्यावरून बरेच ग्राहक संबंधित बँक अधिकाऱ्यांशी वाद घालताना दिसतात. मागील आठवड्यात एक ग्राहक आमच्याकडे आले. त्यांनी एका बँकेमध्ये त्यांची गृहकर्जाची फाईल दाखल केली होती. फाईल दाखल झाल्यानंतर काही दिवसांनी बँकेकडून त्यांना कळवण्यात आलं की तुमचं गृहकर्ज नाकारण्यात आलंय, तुमची फाईल रिजेक्ट झाली. त्या ग्राहकानं गृहकर्जाची प्रोसेसिंग फी भरली होती, मात्र काम तर काही झालंच नाही आणि प्रोसेसिंग फीस देखील परत मिळणार नाही हे स्पष्ट करण्यात आलं. त्या ग्राहकाने आम्हाला विनंती केली की काय झालंय ते पहा आणि मला होम लोन मिळण्यासाठी प्रयत्न करा. म्हणून आम्ही संबंधित बँकेमध्ये चौकशी केली तेव्हा कळलं की साहेबांनी दोन वर्षापूर्वी एक लाख रुपयाचं कर्ज एका बँकेकडून घेतलं होतं आणि नंतर ते फेडायचंच राहून गेलं. संबंधित ग्राहकाला आम्ही हे सगळं दाखवून दिलं तेव्हा ते म्हणाले की माझ्या मुलांनी परस्परच बँकेतून हे कर्ज घेतलं होतं, ते केव्हा घेतलं हे मला माहित नाही. आता तुम्ही जर मला पन्नास लाखाचं कर्ज देणार असाल तर ते कर्ज मी लगेच फेडतो. बँक मॅनेजर म्हणाले, जर आम्ही हे गृहकर्ज दिलं नाही तर तुम्ही ते एक लाख रुपयांचं कर्ज फेडणार नाहीत का?
मग हे महाशय म्हणाले, त्या एक लाख रुपयांसाठी तुम्ही पन्नास लाखांचं कर्ज थांबवतायत, हे योग्य आहे का? ग्राहकाच्या बाजूने विचार केला तर एक लाख रुपयांच्या कर्जासाठी इतकं मोठं कर्ज बँकेने फेटाळायलाच नको. पण बँकेच्या बाजूने विचार केला तर जो ग्राहक एक लाख रुपयांचं कर्ज वेळेवर फेडू शकत नाही, तो पन्नास लाख रुपयांचं कर्ज वेळेवर फेडू शकणार आहे का? मग विषय आला प्रोसेसिंग फीसचा. ग्राहक प्रोसेसिंग फी बँकेला परत मागू लागला. ती तर काही मिळणारच नाही, कारण ग्राहक जेव्हा बँकेत गृहकर्जासाठी अर्ज दाखल करतो तेव्हा कागदपत्रांची तपासणी, legal verification, technical verification, CIBIL स्कोअरची तपासणी हे सर्व करण्यासाठी जो खर्च लागतो त्या खर्चाची भरपाई म्हणजेच प्रोसेसिंग फी असते. या सर्व कामांवर बँकेचा पैसा आणि वेळ खर्च होतो, त्यामुळे प्रोसेसिंग फी परत केली जात नाही. समजा बँकेनं तुमचं गृहकर्ज सँक्शन केलंय आणि तुम्ही ते कर्ज उचललंच नाही, म्हणजे डिस्बर्समेंट घेतलंच नाही, आणि तुम्ही दोन चार महिन्यांनी बँकेमध्ये प्रोसेसिंग फीस परत मागायला गेलात तरी देखील ती प्रोसेसिंग फी परत मिळत नाही. बऱ्याच वेळा आम्ही असे ग्राहक बँक अधिकाऱ्यांशी वाद घालताना पाहतो. पण तुमच्या ज्या कामावर बँकेने आपला वेळ आणि पैसा खर्च केलाय तो खर्च बँक या प्रोसेसिंग फीच्या माध्यमातून ग्राहकाकडून घेत असते आणि ती प्रोसेसिंग फी परत मिळत नसते. आपल्यावर अशी वेळ येऊ नये, म्हणजे आपली प्रोसेसिंग फी वाया जाऊ नये, आपली गृहकर्जाची फाईल लवकरात लवकर सँक्शन व्हावी, लवकरात लवकर त्याचं डिस्बर्समेंट व्हावं, यासाठी आपला सिबिल स्कोअर अगोदरच तपासून घ्या. आपली आपण जी प्रॉपर्टी खरेदी करत आहात त्याचे पेपर्स आम्हाला दाखवा. लीगली, टेक्निकली ते बरोबर आहेत का हे तपासून घ्या. Saakshi Financial Servicesच्या ऑफिसमध्ये तुम्हाला ही सेवा नक्की मिळेल. तुमची फाईल क्रेडिटनुसार योग्य आहे का, लीगली परफेक्ट आहे का, टेक्निकली ती व्यवस्थित आहे का, हे सर्व पाहून आम्ही ती फाईल संबंधित बँकेमध्ये दाखल करू. म्हणजे तुमची प्रोसेसिंग फी वाया जाणार नाही, तुमचं गृहकर्ज झटपट सँक्शन होईल, तुम्ही स्वतःच्या घरात लवकरात लवकर जाऊ शकाल.
यासाठी Saakshi Financial Servicesच्या ऑफिसला भेट द्या. भेट देणं शक्य नसेल तर व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉल करा. आमचे प्रतिनिधी तुम्हाला झटपट आणि स्वस्त गृहकर्ज देण्यासाठी नक्की मदत करतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरपूर शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.